हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर खूपच सारख्या कमेंट येतात की आक्का कोण किंवा तुमच्या कुटुंबात कोण कोण असतं. तर मी सगळ्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. तुम्ही माझ्या कमेंट सेक्शनमध्ये बघितलं तर सगळ्यांना, पण काही कधी कधी राहून जातं कामाच्या गडबडीमध्ये, किंवा मी जेवढ्या जास्त कमेंटला रिप्लाय करेल की आक्का कोण आहे, त्याच म्हणजे व्हिडिओच्या तिथे जास्त अजून कमेंट येतात की आक्का कोण आहे. तर म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांना सांगूनच टाकते की आक्का कोण. आधी पण सांगितलं आहे, पण तरीही कमेंट खूप येत आहेत. तर म्हटलं सविस्तर व्हिडिओ यावरती झालेलाच बरा आहे. तर आक्का कोण आहे? तर तानाजीच्या म्हणजे माझ्या मिस्टरांच्या चुलत भावाची मुलगी आहे, म्हणजे माझ्या चुलत दिराची मुलगी आहे. ती शाळेला तिच्या मामाच्या तिकडे असते, पण आत्ता जळभावीला म्हणजे माझ्या सासरी आली होती आणि आम्ही पण नेमकं गेलो होतो माझ्या वडिलांना बघायला. तर मग ती तिथं आली होती. ज्या दिवशी तिला सुट्टी लागली, 10ची एक्झाम संपून इकडे आली, त्याच दिवशी ती आमच्यासोबत आली. 4 वाजता घरी आली, तिथून ती लगेच आमच्यासोबत आली, कारण तिची पण खूप दिवसापासून इच्छा होती इकडे यायची. किंवा कसं हेच दिवस असतात कुठेतरी बाहेर दुसऱ्यांकडे जाणं, नंतर जमत नाही. एकदा कॉलेज हे त्या गोष्टी करायला लागलो की हे सगळं पॉसिबल नसतं. तर मग आम्ही तिला घेऊन आलो इकडे आणि सगळ्यांच्या तिच्या घरच्यांनीच खरं तर लावलं. तिच्या घरचेच म्हटलं घेऊन जा, कारण की गावाकडे खूप ऊन पण आहे आणि उगा इकडं तिकडं हुंदटण्यापेक्षा इकडं आपलं बरं आहे असं तिच्या आईचं वगैरे म्हणणं होतं. तर मग आम्ही तिला घेऊन आलो सोबत. तर हा प्रश्न इथं मी क्लिअर केला असेल की तानाजीच्या चुलत्यांच्या मुलाची मुलगी म्हणजे चुलत भावाची मुलगी आहे आक्का, हे मी क्लिअर केलेलं आहे. आणि ते वेगळे राहतात. आमची काय अशी चुलते चुलते जॉईंट फॅमिली नाही आहे. आमचं वेगळं कुटुंब आहे, त्यांचं वेगळं कुटुंब आहे, ते वेगळे वेगळे राहतात सगळेजण. आकाचं घर माळात आहे, आमचं घर गावात आहे, असं आहे थोडं. ते जवळचे आहेत त्यांना माहीतच असेल, त्यात काय विषयच नाही आहे. तर हा झाला अक्काचा प्रश्न सॉल्व केला मी. दुसरा खूपच एका ताईचा कमेंट येतात सारख्या सारख्या, त्या बोलतात की रिप्लाय नाही देत, रिप्लाय द्या नाही देत. तर त्यांचा प्रश्न आहे की तुमच्या कुटुंबात कोण कोण राहतं. आता ह्याचा रिप्लाय कमेंट सेक्शनमध्ये देणं म्हणजे पॉसिबलच नाही, कारण की कसं सांगणार ना, असं पॉसिबलच होत नाही कोण कोण राहतं वगैरे. तर चला आज मी माझ्या पूर्ण कुटुंबाची तुम्हाला ओळख करून देते. तर पहिल्यांदा सुरुवात मी माझ्या माहेरपासून करते, कारण तिथंच आपण लहानाचं मोठं झालेलं असतो. तर माझ्या घरात माझे आई, वडील, भाऊ, वहिनी, वहिनीची दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी. मला सख्या दोन बहिणी आहेत, दोघींनाही दोन दोन मुलं आहेत. हे आहे माझं कुटुंब. म्हणजे आम्ही चौघं आहे बहिणी भावंड आणि आमचे आई वडील, असं आमचं चौघांचं कुटुंब आहे. म्हणजे चौघे होतो आणि असं एवढं माहेरचं कुटुंब आहे. माझ्या दोन बहिणी, माझा भाऊ, भावाची बायको, सगळ्यांना दोन दोन मुलं आहेत. मला एकटीलाच फक्त एक आहे. माझा सगळ्यात शेवटचा नंबर आहे. माझ्या दोन्ही बहिणी माझ्या अगोदरच्या आहेत, भाऊ पण माझ्या अगोदरचा आहे. माझा सगळ्यात चौथा नंबर माझा आहे. आणि आई वडील एवढेच माझ्या माहेरी असतात आणि आत्ता कोणीच नसतं. सगळ्यांची लग्न, माझ्या बहिणीचं लग्न तर मी खूप लहान असताना मोठ्या बहिणीचं झालं. मी पाचवी सहावीतच असेल त्यावेळेस माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं होतं. त्याच्यानंतर माझ्या भावाचं लग्न, नाही, भावाचं नाही झालं, माझ्या बहिणीचं दुसऱ्या, माझ्या आधीची जी बहीण आहे तिचं लग्न झालं, मी दहावीत असताना झालं I think. आणि माझ्या भावाचं लगेचच मी 11वीत असताना झालं. आणि मग त्यानंतर ती पण मुंबईला गेले, सगळे ज्याच्या त्याच्या गेले ती. त्यानंतर मी माझ्या आईवडील आणि आम्ही तिघंच असायचो आमच्या घरी, कंटिन्यू तिघं. माझ्याकडे काय मोबाईल वगैरे नव्हता लग्नाच्या आधी, माझ्या वडिलांकडे होता, तो त्यांच्यासोबत असायचा. जर कोणाशी फोनवर माझ्या मित्र म्हणजे मैत्रिणीशी वगैरे बोलायचं झालं तर त्यांच्यावरती फोन यायचे, त्यांच्यावरतीच मी बोलायचे आणि ठेवून द्यायचे. तेही संध्याकाळी, ते पण खूप थोडं बोलायचे, कारण की माझ्या वडिलांना खूप सगळेजण भीतात. त्यामुळे मग मी सुद्धा त्यांच्या मोबाईलला कधी हात लावत नव्हते. लावला तर महिन्यातून एकदा वगैरे असं हात लावायचे, नाही तर नव्हते लावत. छोटा मोबाईल होता त्यांच्याकडे. तर हे होतं माझं माहेरचं थोडंसं. आता सासरी सांगते. तर माझ्या सासरी माझी सासूबाई, आमचे नाना म्हणजे माझे सासरे, आम्ही नाना म्हणतो त्यांना. त्यानंतर हे दोघे तर झाले मेन, आमच्या कुटुंबाचे मेन सदस्य. त्यानंतर मला दोन दीर आहेत, एक मोठे आहेत, आम्ही मधले, आणि आमच्यापेक्षा छोटा अजून एक आहे. जे मोठे आहेत त्यांचं लग्न झालं आहे, त्यांना तीन मुलं आहेत, दोन मुली एक मुलगा, असं त्यांचं कुटुंब आहे. आणि माझ्या जाऊबाई, मायावहिनी, आणि त्यानंतर माझे लहान दीर, त्यांचं अजून लग्न नाही झालेलं. आणि आम्ही दोघं आमचा रुद्र, हे असं आमचं सासरचं कुटुंब आहे. एकूण आमच्या सासरच्या कुटुंबात किती माणसं आहेत तुम्हाला कळलंच असेल. चला, सगळ्यांच्या आता छोटं छोटंसा एवढा करतेच व्हिडिओ, तर सगळ्यांविषयी माझं मत काय आहे ना ते मी तुम्हाला सांगते. सासरी तर आमच्या सासूबाईंचा स्वभाव थोडासा म्हणजे चिडखोर आहे. त्या थोडासा असं स्ट्रिक्टली बोलतात, खूप असं मोठा आवाज आहे त्यांचा, कडक बोलतात. पण त्या चांगल्या आहेत, माझ्याविषयी काही मला प्रॉब्लेम नाही आहे त्यांचा. चांगल्या आहेत त्या, त्यांच्या तिथे स्टेजला त्या चांगल्याच आहेत. आणि तसं थोडंफार बोललं वागलं पाहिजे असं मला वाटतं, कारण की धाक पण राहायला पाहिजे घरामध्ये, असं माझं पर्सनल मत आहे. पण त्या थोडंसं बोलतात, एवढाच थोडासा प्रॉब्लेम आहे. आता येऊया माझ्या सासऱ्यांवरती. तर माझे सासरे खूप छान आहेत. त्यांच्याविषयी तर एकही म्हणजे बोलतात की रिकामी जागा नाही आहे की वाईट बोलण्यासारखं. खूप छान आहेत ते, म्हणजे खूप माया करतात ते. त्यांच्या मुलांच्यापेक्षा जास्त ते आम्हा दोघे जावा जावांची खूप लाड करतात. माझे पण आणि माझ्या वहिनीचे पण खूप लाड करतात ते. कारण की मी जर गेली की नाही, आता आम्ही गेलो होतो गुढीपाडव्याला, त्यावेळेस माझ्या सासूबाईंचं पोळी थोडी जाड केली, बारीक करली असं बोलायच्या त्या. म्हणजे मी करत असताना की थोडी जाड झाली, कडेने फुगली नाही असं बोलायच्या. माझे सासरे लगेच तिथूनच, खायची असली तर खा, नाहीतर खाऊ नको.
असं बोलतात. म्हणजे ते खूप चांगले आहेत. आणि मला ऊन वगैरे आता त्यांना माहिती आहे मी इकडं राहते, थोडंसं उन्हाचा चुलीवरती बाहेर करायचं म्हटलं की आमच्या इथं ऊन लागतं, काहीच नाही आहे वर. तर ते लगेच त्यांनी नेट वगैरे बांधून दिलं. म्हणजे खूपच चांगले आहेत ते असं म्हणावं लागेल. त्यांचं जेवणाच्या बाबतीत कधी काही नसतं, काहीही करा, कसलंही करा, भले जेवणात मीठ नसू दे, पण ते म्हणणार पण नाही की जेवणामध्ये मीठ कमी आहे किंवा असं पण काही नसतं की जेवण वाढलंच पाहिजे. ते कधी कधी घरी कोण नसेल किंवा मी जरी असले ना तरी ते मला मागत नाही जास्त, मी स्वतःहूनच वाढते त्यांना जेवायला वगैरे. मग ते हातानेच कधी कधी तर घेऊन खातात. म्हणजे खूप छान स्वभाव आहे त्यांचा. मी तर माझ्या सासूबाईंना खूप नशीबवान समजते की त्यांना माझ्या सासऱ्यांसारखे एवढे छान जोडीदार मिळाले. पण आमच्या सासूंचा थोडा कडक स्वभाव आहे, त्या थोड्या रागीट आहेत, चिडखोर आहेत त्या थोड्या. तर त्या पण हा व्हिडिओ बघत असतील, त्यांना पण कळेल माझं मत त्यांच्याविषयीचं. पण माझ्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही, कारण मी लग्नानंतर मोस्टली थोडेच आता या 5 वर्षात लईत लई 4-5 महिनेच मी सासरी राहिले असेल. कारण की माझं कॉलेज सुरुवातीला तर लग्न माझं तुम्हाला माहितीच आहे किती झालं, 13वीच्या नंतर माझं लग्न झालं होतं. मग मी 14वी 15वी 2 वर्ष शाळेसाठी मी BScच्या माझ्या आईकडेच होते, कारण तिकडून माझं कॉलेज जवळ होतं आणि आईकडेच राहिले. त्यानंतर लग्न होऊन इकडे आले. लग्नानंतर मी प्रेग्नन्सीच्या नंतर पण माझं कॉलेज सुरूच होतं. त्यानंतर पुन्हा मी माझ्या आईकडे गेले आणि रुद्र झाल्यानंतर काय थोडे दिवस तिथं राहिले, सासरी 1 महिनाभर राहिले, नंतर ह्यांच्यासोबत आले आणि त्यानंतर इकडेच आहे. सुट्टीला जाईल तेवढं मग सासरी काय माहेरी काय असं माझं आयुष्य आहे. तर त्यानंतर येऊया माझ्या धीरांविषयी. तर माझे दोन्ही धीर चांगले आहेत, काही नाही. मग मोठे धीर आहेत ते थोडेसे बडबडे स्वभावाचे आहेत, खूप बोलतात, पण थोडंसं मला वाटतं त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहावं असं माझं मत आहे त्यांच्याविषयी. कारण की थोडंसं ना मॅच्युअर झालं पाहिजे, ते तसे नाही आहे थोडेसे खूप, पण बोलतात खूप आणि मला बोलणारे लोक खूप आवडतात. असं बडबड करणारी आवडतात मला, गब्बशी लोक आवडत नाही. जे आहे ना मनात ते बोलून दाखवायचं पटपट, असं त्यांचा स्वभाव आहे. फक्त त्यांनी थोडंसं विचार करावा, इकडे तिकडे जे जास्त फिरतात ते असं ह्याच्यावरती, ते मला वाटतं थोडंसं त्यांनी लिमिट करावं, कारण की त्यांचे थोडेसे आहेत, जाऊ द्या, आपल्याला त्याच्याशी काही नाही आहे, कारण आपलं आपलं वेगळं आहे. तर त्यानंतर माझे छोटे दीर तर ते पण खूप छान आहेत, खूप मस्त आहेत ते. त्यांच्याविषयी तर असं बोलण्यासारखं काहीच नाही, चांगलेच आहेत. <laughs> आणि मुळात आमच्या घरात कुणालाही कसलंही व्यसन नाही आहे, हे मला जास्त आवडतं. कुणालाही कसलंही व्यसन नाही आहे, अगदी काही तंबाखूसुद्धा कोणी म्हणजे खात नाही. माझे मोठे दीर ते पण थोडेसे हे आहेत, फिरतात गावाकडनं गावच्या पोरांसारखं, पण त्यांना पण व्यसन वगैरे नाही आहे बहुतेक, असं मी तरी ऐकू नाही. आणि माझ्या जाऊबाई त्यांच्याविषयी तर काय सांगू, लाख मोलात एक आहेत, खूप छान आहेत ते. त्यांच्याविषयी तर म्हणजे सांगण्यासारखं काय म्हणतात ते कमी अशी काहीच नाही. खूप म्हणजे खूपच छान आहेत त्यांना, म्हणजे मला तर असं वाटतच नाही की माझ्या जाऊबाई आहेत आणि खूप मस्त आहेत त्या. त्यांच्याविषयी एकही शब्द वाईट बोलण्यासारखा काही नाहीच आहे. मी तर जेव्हा जाईल तेव्हा म्हणजे त्यांचं असं काही नसतं की ही आली आहे मग हिने काम केलं पाहिजे वगैरे, असं एवढं काही नसतं. ते उलटं त्या म्हणतात राहू दे मी करते, तू बस, असं त्यांचं म्हणणं असतं. किंवा आमच्या ज्यावेळी पण सण वगैरे असतो पुरणपोळीचा आहे, किंवा ज्यावेळी मी झोपून वगैरे उठते, मी लवकरच उठते, 6 वाजता उठते सासरी, पण त्या तोपर्यंत त्यांचं सगळं जनावरांचं शेणघण काढून, दूध वगैरे काढून, त्यांचं आंघोळ करून डाळ वगैरे त्यांनी शिजाय घातलेली असते. मग मी त्यानंतर त्यांना थोडीफार मदत करते. पण छान स्वयंपाक वगैरे करतात ती, नावं ठेवण्यासारखं काहीच नाही. आणि खूप छान आहेत त्या, मुळात खूप मस्त आहेत. मला जरी आमचं म्हणजे घर एकत्र राहणार तर आमच्यामध्ये तर कधीही भांडणं होणार नाहीत असं माझं मत आहे, की कधीही नाही, इथून पुढे होणार नाही. त्यामुळे एकत्र राहण्याचे जास्त चान्सेस आहेत खरं तर, नाहीतर पुढे जाऊन असं जावाजावांमध्येच भांडणं होतात मोस्टली. पण मग आमच्यात असे होणार नाहीत असं मला खात्रीच आहे, नाही होणार, कारण की खूपच वेगळं रिलेशन आहे आमच्यातलं. कारण त्या पण खूप छान आहेत आणि शांत आहेत मुळात त्या, त्यामुळे नाही होणार. आणि पुन्हा मग आता काय एवढीच फॅमिली आमची, त्यांची 2-3 मुलं आहेत आणि ह्यांच्या मामाचा एक मुलगा असतो, तोही आमच्याच घरी असतो. आणि ह्यांच्याविषयी तर कारभारांविषयी काय सांगायचं ते तुम्हाला माहीतच आहे सगळं. आता माहेरचं थोडंसं सांगते, कारण आता सगळ्यांचे स्वभाव सांगते तर म्हटलं माहेरच्यांचं पण थोडं सांगून टाकूया. तर माझा भाऊ, तर माझ्या भावाचं पण आधी थोडंसं तो म्हणजे दुसऱ्या गावातल्या मुलांच्या नादी लागून थोडासा हे झाला होता, त्याची लाईफ थोडी चेंज झाली होती. पण आता तो खूप छान आहे आणि छान वागतो. फक्त त्याला थोडंफार व्यसन आहे, कुठे तंबाखू का आहे असल्या गोष्टी मला त्या आवडत नाही त्याच्या. मी त्यालाही बोलून दाखवते तोंडावरती की तो जर असं काय करायला लागला मी त्याच्याशी बोलत नाही, कारण की त्यांना पण त्यांची त्या चुकांची जाणीव करून देणं गरजेचं असतं. आणि म्हणून तो आता खूप छान राहतो. माझी वहिनी, तिच्याविषयी तर काय सांगावं, जगात अशी वहिनीच नसेल कुणाला जशी माझी आहे. खूपच छान आहे. माझीच काय, माझ्या चुलत वहिन्या पण खूप मस्त आहेत. माझे चुलत भाऊ आहेत ना, ते पण खूपच छान आहेत. चुलत वहिनी, चुलत भाऊ, सगळ्याच आमची फॅमिली म्हणजे चांगलीच आहे, त्यात काहीच असं वाईट नाही. त्यानंतर माझ्या बहिणी, त्या तर काय लाख मोलात आहेत, खूपच छान आहेत, खूप केअर करतात माझ्या. आणि माझ्या आधीची जी बहीण आहे ना, तिने तर खूप कॉम्प्रोमाइज केले माझ्यासाठी, खूप कष्ट केले तिने माझ्यासाठी. मला अगदी मुलीसारखं तिनं सांभाळले असं म्हटलं तरी चालेल, कारण की माझे भाऊ आणि माझी आई वसईला जायची कामाला, त्यावेळी माझ्या बहिणीची जबाबदारी होती मला सांभाळणं. मग सगळं करायची ती, शेळ्या राखायची, घरचं करायची, रानातलं करायची, मला सांभाळायची, मला आंघोळ घालणं, माझे कपडे बदल, मी लहान होती ना त्यावेळी, तर ह्या सगळ्या गोष्टी तिने केलेल्या, त्यामुळं मी तिची मुलगी असल्यासारखंच तिने मला जपले असंच मी म्हणेल. त्यानंतर माझ्या आईवडिलांवरती येऊया. तर माझ्या वडिलांचा स्वभाव खूप म्हणजे रागीट आहे, खूप रागीट आहे आणि खूप घाण घाण, म्हणजे असं त्यांना पहिल्यापासूनच दारूची वगैरे हे होते, तर ते खूप दारू वगैरे प्यायचे.
त्यामुळे खूप हे होतं आमचं जे आयुष्य होतं ते खूप स्ट्रगल केलं. माझ्या आईनं खूप सहन केले. सहन म्हणण्यापेक्षा अतिसहन केले हा शब्द मी वापरेल, कारण की सांगू नाही शकत मी माझ्या आईनं काय काय अनुभवलं आहे, काय काय सहन केलं आहे, नाही सांगू शकत शब्दात, तर पॉसिबलच नाही. आणि जाऊ द्या, म्हणजे मी सांगेन की आम्हाला जे वाढवलं, जे कष्ट केलं ते सगळं माझ्या आईने केले, एवढाच एक शब्द मी बोलेन. माझं माझ्या वडिलांच्या विषयीचं मत सांगायचं झालं तर मला नाही आवडत ते खूप, म्हणजे राग करते मी त्यांचा, खूप राग करते. सगळ्यांनाच माहीत आहे मी खूप राग राग करते त्यांचा. वडील आहेत म्हणून आज तर वडील वडिलांच्या जागी, पण ते त्या गोष्टी पण कराव्या लागतात. त्यामुळे मग मला थोडासा खूप राग येतो त्यांचा, येतोच राग, बोलून दाखवायची गोष्ट आहे. आणि आता नंबर येतो माझ्या आईवरती. काय सांगू माझ्या आईवरती, माझी आई म्हणजे खूप सहन केलं तिनं, खूप कष्ट केलेत ना आमच्यासाठी. आणि तिचं माझ्यावरती इतकं प्रेम आहे ना, खूप म्हणजे खूप प्रेम आहे, प्रेम आहे. मला तर लागलं वगैरे ना ते खूप रडते वगैरे ती, त्यामुळे खूप जीव आहे तिचा माझ्यावरती. आणि मला माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त आवडणारी व्यक्ती म्हणजे तीच आहे, कारण की तिनं जे केलं ना ते कोणतीच बाई नसती करू शकली असं मी स्वतःला समज म्हणजे आहे, कारण खूप सहन केलं आहे तिने आणि अजूनही करते. ज्यावेळेस तिचा कॉल येईल त्यावेळेस मला वाटत राहतं की आता ही चांगली असेल का, रडणार तर नाही ना. म्हणजे तिचं 2-3 दिवसातून तिचं तेच आयुष्य असतं. 2-3 दिवसातून तिचे डोळे गळतच असतात, तिच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतंच फिक्स, 2-3 दिवसातून चालूच असतं. खूप वाईट वाटतं मला तर तिचा फोन आल्यानंतर माझ्या काळजाचं धस्स करतं की चांगलं असेल का घरचं सगळं. आणि त्याचं कारणही म्हणजे माझे वडील थोडंसं त्यांचा स्वभाव खूप कडक, रुसाफुगी असलं खूप चालतं आणि मग ते माझ्या आईला खूप संताप डोक्याला आहे. त्यामुळे मग मला खूप काळजी वाटते तिची. आणि जे आहे ना मला तर ना तिला खूप काय काय द्यायचं आहे, पण काही माझीसुद्धा परिस्थिती <laughs> अशी नाही आहे. खूप सगळं द्यायचं आहे तिला खरं तर, पण नाही देऊ शकत आहे. देणार आहे हळूहळू, पुढचं पुढं जसं असेल तसं असेल. तर तिने जे केलं ना ते कोणीही नसतं करू शकलं. तसं तर करू शकले असते, प्रत्येक आई आपल्या मुलासाठी करू शकते, पण माझ्या आईने जे अनुभवलं, जे तिनं सहन केलं, लहान तिचं लग्न जसं झालं तेव्हापासून आत्तापर्यंत तिचा फक्त मनस्ताप आहे डोक्याला खूप. रोज तिचा ना रोज काही ना काही म्हणजे तिच्या डोक्याला ताण हा असतोच, आणि तिच्या आहे म्हणजे आमच्यासुद्धा असतो. तर हे असं आहे माझं कुटुंब आणि हे असे आहेत माझ्या कुटुंबातली माणसं. तर हे छोटंसं होतं, पण माझं आयुष्य कठीण आणि खूप स्ट्रगलफुल आहे. हे जे डार्क सर्कल्स तुम्हाला दिसत आहेत ते तसेच असे आलेले नाही आहेत. खूप तुम्हाला माहीतच असेल काही ना की खूप जास्त रडल्यामुळे हे असे डार्क सर्कल्स किंवा डोळे खूप रडून चोळल्यामुळे हे असे डोळे काळे पडतात. आणि म्हणून तुम्हालाही विश्वास बसत नाही की माझे एवढे कमी वयात डोळे काळे झालेत. खूप वेगळं स्ट्रगलफुल आयुष्य आहे. मी नाही सांगू शकत, काही पर्सनल गोष्टी असतात त्या आपण सोशल मीडियावरती न आणलेल्याच बऱ्या असतात, असं माझं मन आहे, मत आहे.
एवढं समजून जा की लहानपणापासून 2 दिवस चांगले गेले की तिसरा दिवस आमचा रडण्यात जायचा. असंच दिवस गेले आणि वाटलं होतं लग्नानंतरचं आयुष्य सुधरेल, पण मला काहीही बोलायचं नाही आहे. मी आजचा ब्लॉग इथंच थांबवते. मला इथून पुढे माझं बोलण्यामध्ये मनच नाही आहे, इच्छाच नाही, काय बोलावं तेही सुचत नाही आहे. जाऊ द्या, वाटलंच मी पुढे तर कधी तोही पार्ट शेअर करेल तुमच्यासोबत, वाटलं तर मनाला, नाही तर राहूनही जाईल, कारण पर्सनल गोष्टी पर्सनल ठेवलेल्या चांगल्या असतात. So bye.